नमस्कार, मी प्रतिमा शिंदे. आत्ताच धनकवडी येथील भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन, जे पोलीस आयुक्तालय आहे पुणे शहरमधलं, येथली एक घटना आहे. गर्दी दिसली. नेमकी ही गर्दी कशाबद्दल आहे याची विचारपूस करण्यासाठी जेव्हा ते तेथे गेले तेव्हा धक्कादायक माहिती अशी आमच्यासमोर आली आणि ती माहिती अशी तशी नसून ती माहिती नामांकित बिल्डर जे किरण राठोड हे आहेत आणि इन्फ्राटेक या नावाने ते कन्स्ट्रक्शन चालवतात त्यांच्या विरुद्ध होती. गेली 2019पासून हे मध्यमवर्गीय जी लोकं आहेत त्यांना आम्ही तुम्हाला घर देतो आणि या ठिकाणी सांगून त्यांचे काही पैसे ते नेहमी त्यांच्या अकाउंटवर घेत आहेत आणि आज 2025 आता संपत आलेला आहे, परंतु याच्यातल्या एकाही सदस्याला हे घर मिळालेलं नाही आहे आणि याचाच तपास करण्यासाठी किंवा याच्याबद्दल तक्रार दाखल करण्यासाठी जेव्हा हे सगळी लोकं भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन, पोलीस आयुक्तालय पुणे शहर या ठिकाणी गेले असता त्यांना तिथे उपस्थित असलेले पोलीस कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे की आम्ही फक्त याची चौकशी करतो आणि तुम्हाला सांगण्यात येत आम्ही याची चौकशी करू. त्यांनी अजूनही याची FIR काही अजून घेतलेलं नाही आहे. बघूया याविषयी एक माहिती आमच्या प्रतिनिधींकडून.
आमचा प्रत्येक वेळेस आता हे जे स्वतःहून आले प्रेसवाले, तर हे आमच्या बरोबर राहणार परत वेळेस.
विरोधामध्ये आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहोत कंप्लेंट करायला.
त्यांनी कंप्लेंट घेतली का तुमची?
त्यांनी फक्त आम्हाला अर्ज द्या म्हणून हजर नाहीये तिथे.
तुम्ही दिली कंप्लीट दिली का? त्यांचं काय म्हणे पोलिसांचं?
आम्हाला लिहायला सांगितलं आणि उद्या बोलवलंय. तर आम्हाला याच्यावरती
बोल.
न्याय हवाय आम्हाला याच्यावरती. करोडो रुपयांचा घोटाळा केलेला आहे त्या माणसाने आणि आताही तो फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये
विविध लोक भेटले असे आणि असं लक्षात आलं, आम्ही 70 ते 100 जण आम्ही एकत्र आल्यानंतर समज 19पासून एवढ्या लोकांचं बुकिंग आहे. प्रत्येक वेळी कंपनीकडून प्रत्येकाला वेगवेगळं उत्तर दिलं जातं. काही लोकांना सांगितलं जातं 3 महिन्यात होईल, काही लोकांना सांगितलं जातं 6 महिन्यात होईल, पण असं कोणतंही समाधानकारक उत्तर दिलं जात नाही. असंच करत त्यांनी 4 ते 5 वर्ष झालं नागरिकांना फसवून त्यांच्याकडून रक्कम घेतलेली, काही नागरिकांची रोख रक्कम घेतलेली आहे, पर्सनल गुगल पे अकाउंटवरती ऑनलाईन ट्रान्झॅक्शन घेतलेले आहे आणि सर्वात जास्त करून लोकांकडून कॅश घेतलेली आहे. त्याच्यामुळे काही नागरिकांकडे पुरावा राहिलेला नाही आहे आणि त्यांना विचारायला गेले असता ते दमदाटी करतात, दादागिरी करतात आणि आम्हाला कोणतंही परफेक्ट समाधानकारक उत्तर मिळत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही आज सगळेजण विचारायला गेले असता त्यांच्याकडून कोणतेही ऑफिसर तिथं नव्हते.
चौकीचं नाव?
आम्ही आत्ता तिथं आम्ही पोलिसांना बोलवल्यानंतर आम्ही आत्ता भारती विद्यापीठ पोलीस ठाणे इथं आलेलो आहे. तरी आम्ही अर्ज दाखल करत आहे. एकूण आम्ही 70 ते 80 जणांच्या नावाने आम्ही त्यांना अर्ज दाखल करत आहे. आमची हीच नम्र विनंती आहे की त्या कंपनीवरती कायदेशीर कारवाई करून ह्या गरीब लोकांचे, जेवढ्या लोकांनी त्याच्यामध्ये पैसे भरलेले आहेत, त्यांचं कंपनीकडून आर्थिक नुकसान झालेलं आहे, फसवणूक झालेली आहे, त्यांना पैसे परत देण्यात
14
त्यांनी बुकिंग केलेलं त्यांचं आमच्याकडे आलेलं आहे. जाऊ ना आपण.
या बिल्डरने या सर्वसामान्य जनतेला या दिलेल्या पावत्या आहे, 100 रुपयाचं बॉन्ड पेपर आहे ज्याच्यावरती सगळं काही लिगली आपल्याला दिसत आहे, परंतु अजूनही हे फक्त कागदोपत्री आहे, हक्काचं घर मात्र गायब आहे. आणि यासाठीच हे आज भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत. तर आता बघण्यासारखं असेल की भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनतर्फे किरण राठोड यांच्या विरुद्ध कोणती कारवाई केली जाईल.